नमस्कार. श्री शिव महापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक बारा, जलदान, वृक्ष संवर्धन, सत्य आणि तप यांचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, अन्नदानाप्रमाणे पाण्याचे दानही सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे. पाणी सर्व जीवांना तृप्त करते, म्हणून त्यास जीवन म्हणतात. यासाठी स्नेहपूर्वक जलदान करावे. जलाशय निर्माण केल्याने या लोकी आणि परलोकी महान आनंद प्राप्त होतो, हे अगदी सत्य आहे. म्हणून ज्याच्या अंगी सामर्थ्य आहे त्याने एकट्याने किंवा अनेकांनी मिळून आड, विहिरी वा तलाव बांधावे. त्या विहिरीला पाणी लागते तेव्हा दुष्कर्मरत पुरुषांचे अर्धे पाप नष्ट होते आणि सत्कर्मरत पुरुषांचे सर्व पाप नाहीसे होते. ज्याने बांधलेल्या तलावातून किंवा सरोवरातून गायी, ब्राह्मण व साधूजन नित्य पाणी पितात त्याच्या सर्व वंशांचाच उद्धार होतो. ज्याने निर्माण केलेल्या जलाशयात उन्हाळ्यातही पाणी असते त्याच्यावर कधीही मोठे दुःख किंवा दुर्गम संकट येत नाही. हे मुने, आता मी तुम्हाला तलाव किंवा सरोवर बांधल्याने काय लाभ होतो ते सांगतो. तलाव निर्माण करणारा मनुष्य त्रैलोक्यात सर्वत्र पूजनीय होतो, त्याची कीर्ती वाढते, त्याला चांगले मित्र मिळतात. जो आपल्या शुभ कार्यात सरोवर तयार करतो त्याला अनंत पुण्य प्राप्त होते. त्याचे धर्म, अर्थ व काम हे तीनही पुरुषार्थ सफल होतात. सरोवर हे चार प्रकारच्या भूतांचा परम आश्रय असते. तलावादी सर्व जलाशय उत्तम लक्ष्मी प्रदान करतात. देव, मनुष्य, गंधर्व, पितर, नाग, राक्षस, प्राणीमात्र हे सर्व जलाशयाच्या आश्रयानेच राहतात. ज्याच्या तलावात पावसाळ्यात पाणी असते त्याला नित्य अग्निहोत्र केल्याचे फल प्राप्त होते, असे ब्रह्माजींनी म्हटले आहे. ज्याच्या तलावात शरद ऋतूपर्यंत पाणी असते त्याला सहस्त्र गोदानांचे फल प्राप्त होते, यात संशय नाही. ज्याच्या तलावात शरद आणि शिशिर ऋतूपर्यंत पाणी असते त्याला स्वर्ण दक्षिणायुक्त यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. ज्याच्या तलावात वसंत व ग्रीष्म ऋतूतही पाणी असते त्याला अतिरात्र आणि अश्वमेध यज्ञांचे फळ मिळते, असे विद्वानांचे म्हणणे आहे. मुनिवर्य व्यासजी, मी तुम्हाला जीवांना संतुष्ट करणाऱ्या जलाशयांचे फल सांगितले. आता वृक्ष लावल्याने काय लाभ होतो ते सांगतो. जो वनामध्ये वृक्ष लावतो तो आपल्या मागील व पुढील पिढीचा उद्धार करतो. हे वृक्ष पुढील जन्मात त्याचे पुत्र होतात आणि वृक्ष लावणारा पुरुषही मृत्यूनंतर अक्षय लोकी जातो.
फुलांनी देवांची अर्चना करतात, फळांनी पितरांना संतुष्ट करतात आणि छायेने अतिथींना सुख वाटते. अशा प्रकारे वृक्ष सर्वांची पूजा करतात. देव, गंधर्व, किन्नर, सर्प, राक्षस, मनुष्य आणि ऋषीगण हे सर्व वृक्षांच्या आश्रयानेच राहतात. फळा फुलांनी बहरलेले वृक्ष मनुष्यांना तृप्त करतात, म्हणून त्यांना इहलोकी व परलोकी धर्माचे पुत्र म्हणतात. जलाशय निर्माण करणारे, वृक्ष लावणारे, पंचयज्ञ करणारे ब्राह्मण आणि सत्यवादी पुरुष हे स्वर्गातून कधीही खाली येत नाहीत. या विश्वात सत्यालाच सर्वोत्तम म्हटले गेले आहे, कारण सत्य हेच परब्रह्म आहे. सत्य हेच परमतप आहे. सत्य हेच परमशास्त्र आहे. सत्य हेच परमपद आहे आणि सत्य हाच परमयज्ञ आहे. निद्राधीन पुरुषांमध्ये सत्यच जागृत असते. सत्यातच सर्व काही प्रतिष्ठित आहे. यज्ञ, तप, पुण्य, देव, ऋषी, पितरांचे पूजन, जल, विद्या इत्यादी सर्व गोष्टी सत्यावरच आधारित आहेत. दान, ब्रह्मचर्य, मंत्र, सरस्वती, ओंकार हेही सत्यरूपच आहेत. सत्यानेच पृथ्वी धारण केली आहे. सत्यानेच वायू वाहतो. सत्यानेच सूर्य प्रकाशमान होतो. सत्यानेच अग्नी प्रज्वलित होतो आणि सत्यानेच स्वर्ग प्राप्त होतो. वेदांचे पालन, सर्व तीर्थांचे स्नान हे केवळ सत्यानेच सुलभ होते, यात संशय नाही. सहस्त्र अश्वमेध आणि लाखो यज्ञांपेक्षा सत्यच महान आहे. देव, पितर, मनुष्य, नाग, राक्षस आणि चराचर प्राण्यांसहित सर्व लोक सत्यानेच प्रसन्न होतात. सत्य हा परमधर्म आहे आणि सत्यालाच परमात्मा म्हटले आहे. म्हणून नेहमी सत्य बोलले पाहिजे, सत्याने वागले पाहिजे. अति कठीण तप करणारे सत्यपरायण मुनी आणि सत्यधर्मातच अनुरक्त होऊन राहिलेले सिद्ध पुरुष हे स्वर्गलोकीच गेलेले आहेत. सत्यापेक्षा कोणताही श्रेष्ठ धर्म नाही. सत्यरूपी तीर्थ हे परमस्थान आहे. अगाध, विशाल, सिद्ध आणि पवित्र जलाशय आहे. त्यात योगमुक्त मनाने स्नान करावे. जो मनुष्य स्वतःसाठी, आपल्या पुत्रासाठी आणि दुसऱ्यांसाठीही खोटे बोलत नाही तो स्वर्गलोकी जातो. जे ब्राह्मण असत्य आचरण करतात त्यांच्या मुखात वेद, यज्ञ आणि मंत्र शोभत नाहीत. त्यांना त्यांच्या प्रभावाची अनुभूतीही येत नाही. म्हणून नेहमी सत्य बोलले पाहिजे, सत्यानेच वागले पाहिजे.
हे मुने, आता मी तुम्हाला चारही पुरुषार्थ साध्य करून देणाऱ्या तपाचे महात्म्य सांगतो, ते लक्षपूर्वक ऐका. तप सर्वात श्रेष्ठ आहे. तपाने महान फल प्राप्त होते. जे पुरुष नित्य नेमाने तप करतात त्यांना देवांच्या सहवासाचा आनंद मिळतो. तप हे सर्व अर्थाचे साधन आहे. तपाने स्वर्ग, मोक्ष, ज्ञान, विज्ञान, यश, रूप, आरोग्य, सौभाग्य, सर्व प्रकारची सुखे, सर्व प्रकारच्या वस्तू आणि नैपुण्य प्राप्त होते. फार काय सांगावे, तपाने मनोवांछित सर्व इच्छा पूर्ण होतात. तपश्चर्येशिवाय कोणीही ब्रह्मलोकी जाऊ शकत नाही आणि त्यांना शिवजींची समीपताही प्राप्त होत नाही. मनुष्याने ज्या उद्देशाने तप कर करावे तो त्याचा उद्देश या लोकी आणि परलोकीही साध्य होतो. मदिरापान करणारा, परस्त्री गमन करणारा, गुरुपत्नीशी संग करणारा किंवा ब्रह्महत्येसारखे महान पातक करणाराही तपाने पापमुक्त होऊन तरून जातो. सर्वांचे स्वामी भगवान शंकर, श्रीहरी, ब्रह्माजी, इंद्र, अग्नी, ऊर्ध्वरेता, अठ्ठ्याऐंशी हजार मुनी आणि जे कोणी तपाने युक्त आहेत ते सर्व देवांसह स्वर्गलोकी आनंदात निवास करतात. तपाने राज्यप्राप्ती होते. तपाने सुरेश्वर इंद्र सर्वांचे पालन करतो. सर्व लोकांचे हित करणारे सूर्य, चंद्रादी ग्रह व नक्षत्रे तपानेच प्रकाशित होत असतात. तपश्चर्येने प्राप्त होणार नाही असे कोणतेही सुख या विश्वात नाही असे वेदज्ञ म्हणतात. तपामुळेच ब्रह्माजी कोणत्याही कष्टाशिवाय विश्वाची निर्मिती करतात. तपानेच श्री विष्णू त्याचे पालन करतात आणि तपोबलानेच रुद्रदेव त्याचा संहार करतात. तपश्चर्येच्या प्रभावानेच शेषाला भूमंडल धारण करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले आणि तपामुळेच गाधीपुत्र विश्वामित्र क्षत्रिय असूनही ब्रह्मर्षी म्हणून त्रैलोक्यात प्रसिद्ध झाले, हे लक्षात घ्या. अध्याय बारावा समाप्त.